Hi friends, welcome back to my YouTube channel. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर मला चहा प्यायला खूप उशीर झाला, कारण की कसं आहे ना, घरातलं काम आवरल्याशिवाय मला चहा पिऊ वाटत नाही. आणि त्याच्यानंतर बघा मायराची झाली आहे कशी मस्ती. आणि आत्ताच बाबूला आंघोळ वगैरे घातली आणि मी छान असा त्याचा मेकअप वगैरे केला, त्याला रेडी केलं आहे आणि तो आता जस्ट झोपला आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्या डोक्याला लावलं आहे एरंडाचा पाला, कारण की त्याला खूप सर्दी आणि खोकला झाला आहे. आणि असं लहान बाळाला असं काय झाल्यानंतर खरंच करमत नाही, असं वाटतं तो कधी बरा होईल. पण सगळीकडे सर्दी खोकल्याची साथ आहे आणि त्यात प्लस त्याला इंजेक्शन मारल्यावरती ते बर्फाने शेकल्यानंतर अजून त्याला सर्दी झाली. तरी पण मी माझे प्रयत्न सोडले नाही आहेत. मी ओवा वगैरे, ओव्याचा शेक वगैरे, त्यानंतर ओव्याची पोटली वगैरे बांधून ठेवते त्याच्या बाजूला. त्यानंतर त्याच्या नाकामध्ये ड्रॉप्स वगैरे सोडते डॉक्टरांनी दिलेले, कारण की श्वास घेण्यास प्रॉब्लेम होतो लहान मुलांना. त्यानंतर ना त्याचे एवढे सारे कपडे आहेत की टायमावरती कुठले घालायचे ते भेटतच नाही टायमावरती. म्हणून म्हटलं चला थोडासा टाईम आहे तर जरा त्याचे कपडे व्यवस्थित असे ठेवून घ्यावे आणि जे पाहिजे ते ठेवावे, जे नाही पाहिजे ते काढून टाकावे. त्यासाठी मी त्याचे कपडे या पिशवीमध्ये ठेवलेत. नवीन कपडे तर मी कपाटामध्ये ठेवलेत आणि जे डेली यूजसाठी नाही का त्याला लागतात तेच कपडे मी त्याच्यात ठेवलेले आहेत. तर तुम्हाला सांगते, आता तो 2 महिन्याचा झाला आहे, तर त्याला कान आलेले आहेत, नजर आलेले आहे आणि ना जे आपण बोलतो त्याच्यावरती तो रिॲक्ट करतो, हसतो वगैरे, खूप छान वाटत आहे. आणि आता मम्मी पप्पांना टेन्शन आलं आहे, कारण की मी आता 1 महिन्याने माझ्या सासरी जाणार आहे आणि त्यांना वाटते की आता तो हुंकारे द्यायला लागेल आणि त्यानंतर तो जाईन तिकडे. आणि जेव्हा लहान होता तेव्हा तो इकडे होता नाही का, तर ते खूप मिस करणार आहे. तर त्यांना असं वाटतंय नाही का, खूप पटापट दिवस जायला लागलेत आता. आणि सकाळ सकाळ उठल्यानंतर ना पप्पासोबत त्याच्या खूप साऱ्या गप्पा होतात नाही का. पप्पा पूजा करत करत त्याच्याशी खूप गप्पा मारत असतात आणि पप्पांचा आवाज तो खूप लवकर ओळखतो. तर ही फ्रॉक आहे मायराची. तर ही मायराची फ्रॉक आहे 5वीची, तिच्या मामाने घेतली होती. खूप क्यूट आहे आणि मला खूप आवडते. तर मला ती कोणाला देऊच वाटली नाही आणि बाबूला घालायची होती मला ती फ्रॉक, पण कसं ना त्याला ती आलीच नाही, कारण की तो खूप हेल्दी होता. मायरा काय एवढी हेल्दी नव्हती. तर बघा मायराचं काय चाललं आहे. मायराचं चाललं आहे इथं हेअरबँड घालायचं. ती स्वतःहूनच घालते हेअरबँड. कसं घातलं आहे बघा तिने, कशी दिसतीये ती. तर तिची खूप बडबड बडबड चालू होती, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करावा लागतो, कारण की नाही का ती खूप बडबड करत असते, खूप चुरूचुरू बोलत असते.
एक दिवस पण जात नाही तिचा न मस्ती केल्याशिवाय नाही का. गल्लीमध्ये अख्खी गल्ली गाजवून टाकते. जर ती नसेल ना तर सगळी लोकं घरी येतात आणि विचारतात, मायरा कुठे, मायरा दिसत नाही. आम्ही 2 दिवस अक्कलकोटला कुठे गेलो होतो तर सगळी अख्खी गल्ली शांत झाली होती. तर असं वाटत होतं सगळेजण येऊन विचारत होते की ती मुलगी गेली का, मायरा गेली का. खरंच म्हणजे सगळेजण तिला एवढे मिस करतात ना, खूप मिस करतात. ती एवढी बडबडी आहे ना, तिच्याशी तुम्ही जेवढं बोलणार ना तुम्ही थकून जाणार, पण ती काय थकणार नाही. ती तिच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी बोलायची. आणि तिला बोललं ना आपण हे नको करू तर ती मुद्दामून करायला जाते. तिचं असं असतं. माझ्या अख्खी फॅमिली दोन्ही मुलांवर खूप प्रेम करतात नाही का, खूप जीव लावतात सगळीजणं, इकडे पण तिकडे पण नाही का, खूप सगळेजणं जीव लावतात. मायरा जेव्हा लहान होती तेव्हा नाही का म्हणजे तेव्हा पण मी इथून जाताना अख्खं घरदार माझं रडत होतं, कारण की ती खूप क्यूट पण होती. आणि कसं लई दिवस राहिल्यानंतर आईवडिलांना पण असं वाटतं नाही का, लई दिवसांनी गेल्यानंतर ना जेवढे जास्त दिवस राहणार तेवढे जास्त जास्त त्यांना त्रास होतो. तर आता पण तेच होणार आहे मुलाच्या टायमाला पण, की आता पण त्यांना आम्ही गेल्यानंतर भरपूर त्रास होणार आहे. पप्पा तर आम्हाला सोडून आल्यानंतर मायराच्या टायमाला तर घरातच आले नव्हते, कारण की अख्खं घर खायला उठलं होतं त्यांना. आता काय होईल काय माहिती, मला खूप टेन्शन येतं, कारण की नाही का घरामध्ये असं लहान असं कोणच राहिलेलं नाही आहे, हेच दोघं सगळ्यात लहान आहेत. आणि खरं सांगितलं कोणीतरी, घरामध्ये किती माणसं असू द्या पण एखादा जर मुलगा असला ना, बाळ असलं ना, तर अख्खं घर नुसतं खळखळ खळखळ हसत असतं. आणि मुलांशिवाय शोभाच नसते घरामध्ये, हे खरं आहे मात्र. त्यानंतर आपण किती पण थकून येऊ द्या कामावरनं, फक्त आपल्या मुलांचा चेहरा बघितल्यानंतर ना खूप बरं वाटतं. अख्खा थकवा दूर होतो, अख्खं टेन्शन संपून जातं. असं प्रत्येक जणांचं होतं. माझे पप्पा आल्या आल्या पहिला त्याला त्याचं तोंड बघून एवढे खुश होतात ना, खूप खुश होतात. तर बघा मायराला ना ही टोपी घातली, तिचीच आहे लहानपणाची, आणि आता बाबूसाठी ठेवली होती. तर तिला केस नाही येत ना लांब, तिला खूप आवडतात केस. तर ती मला म्हणली घाल, तर मी घालून तिला दाखवली, तिला काही येत नव्हती. तर ते आरशामध्ये बघायला गेली. तिला खूप आवड आहे मोठ्या केसांची आणि आता मी लवकरात लवकर तिची केसं मोठी करणार आहे, कापणार नाही, कारण की तिला खूप आवडतात. तिचा आनंद खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतो. तिला खायला पाहिजे किंवा हे मागते ते मागते, कधीच काय नसतं. बघा ना ती किती खुश आहे, त्या टोपीसोबतच खेळतीये वगैरे. आणि लहानपणी पण तिने कधी कुठली गोष्ट मागितली नाही आहे. तिने कागदासोबत, प्लॅस्टिकच्या बाटलीसोबत ती खेळली आहे आणि आता पण ती कधी कुठली गोष्ट मागत नाही.
ती स्वतःच एकटी खेळत असते कुठल्या पण गोष्टीसोबत. तिला कुठल्या फ्रेंडची गरज नाही आहे, कोणाचीच गरज नाही. ती एकटी अशी चांगली राहू शकते असं आहे तिचं. त्यानंतर ना बाबूसाठी लहान म्हणजे बॉर्न झाल्यानंतर मी हे पिंकवाला आणि हे ब्लूवाला ना मी आणलं होतं बाबूला घालायला, कारण की स्टार्टिंगला कसं कपडे समजत नाही की किती मोठी घ्यायची किती लहान घ्यायची. तर मी हे स्टार्टिंगला घेतलं होतं नाही का बॉर्न झाल्यानंतर ना घालायला. फक्त लईत लई 1 वीक घातलं असेल, जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतं तोपर्यंत मी त्याला ते घातलं. त्यानंतर ना ते त्याला आलंच नाही. आणि हे जिंगल बँडचे कपडे मी त्याला घेतली होती, त्याचे मी फोटोज वगैरे काढलेत. आता तर काही यूज नाही होणार आहे, पण मी ते घडी घालून ना एका पिशवीमध्ये ठेवलं, कारण की मोठी साईज आहे, मे बी पुढे आलं तर येईल, नाही तर मग मी कोणाला तर देऊन टाकेन. आणि भरपूर जणांना माहिती पण नाही आहे, जसं माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण माहिती नव्हतं मी प्रेग्नेंट आहे, मला दुसरा बेबी झाला आहे. तसं इथे पण कोणालाच माहिती नव्हतं, म्हणजे लय जणांना माहितीच नाही आहे की मी प्रेग्नेंट होते वगैरे, कारण की मी घराच्या बाहेर कधी निघतच नव्हती तिकडे असताना पण. आणि मला मुलगा झाला आहे आणि मी 2 मुलांची आई वगैरे नाही का, हे खूप वेगळंच वाटतंय. म्हणजे विश्वासच बसत नाही आहे, वेगळं वाटतंय म्हणजे असं की मला विश्वास नाही बसत आहे की मी 2 मुलांची आई झाले आता आणि मी खूप हॅपी आहे नाही का. मला माझी अख्खी फॅमिली कंप्लीट झाली आहे आणि माझी हॅपी फॅमिली अशीच स्वामींना सांगेन की अशीच कायम हॅपी राहू दे. त्यानंतर ना बघा मायराने काय जुगाड केलं, 2 हातामध्ये 2 हेअरबँड घातलेत आणि ते फ्लावर्स नाही का मागे आले तर तिला खूप छान वाटते नाही का, जसं हातात बँगल्स किंवा ब्रेसलेट घातल्यासारखं तिला वाटते. आणि ती सारखी जाऊन बघते आरशामध्ये वगैरे, मी कशी दिसते, मी सुंदर दिसते ना, मी छान दिसते ना मम्मा, खूप तिचे क्वेश्चन्स असतात. तर ती समोरच्या माणसाला पागल करून ठेवते. त्यानंतर ना मी त्याच्या पॅन्ट्स, त्याचे T shirt, shirts, long shirts आहेत लाँग हँडचे ते वेगळे, शॉर्ट्सवाले वेगळे, हे सगळे वेगवेगळे करून ठेवले. त्याचे सॉक्स, त्याचे ग्लव्स, हँड ग्लव्स ते सगळे असे वेगवेगळे करून ठेवले. म्हणजे कसं जेव्हा पण पाहिजे तेव्हा लवकर भेटेन वगैरे. आणि जे नाही वापरायचे ते कपडे मी एका साईडला ठेवलेले. तर मी सांगते तुम्हाला, मी जास्त डायपर पण यूज नाही करत बाबूला. आजीची कॉटनच्या साड्या आहेत, तर एक आजीनी ना झोळीसाठी दिले, त्याच्यासाठी झोळी बांधले. रात्रीचा कधी रडला तर मी त्याच्यामध्ये टाकते त्याला. आणि एक साडी ना बाळूत्यांसाठी फाडले, म्हणजे नाही का सू वगैरे आणि त्याला त्याचा अंग वगैरे पुसण्यासाठी मी बाळूत्याचाच यूज करते. टॉवेल वगैरे अजून मी यूज करत नाही, कारण की कसं त्यांची डेलिकेट स्किन असते आणि या कॉटनच्या साड्या आहेत, म्हणून मी ना त्या बाळूत्यानेच त्याच्या अंग वगैरे पुसते. कारण की बाळूती कॉटनचे आहेत तर पाणी ॲब्झॉर्ब करायला ना खूप मदत होते आणि लवकर अंग हे कोरडं होतं बाळाचं. आणि त्यानंतर मी त्याला वेगळ्या बाळूत्यामध्ये पावडर वगैरे लावून वेगळ्या बाळूत्यामध्ये गुंडाळून झोळीमध्ये टाकते, कारण की लगेच मी डायपर वगैरे लावत नाही त्याला. कारण की जेव्हा आंघोळ केल्यानंतर तो एक गरम पाणी असतो ना पाण्याचा, त्यामध्येच बाळ असं छान असं झोपतं. म्हणून मी त्याला फक्त पावडर वगैरे कोरडं करते, पावडर वगैरे लावते, त्याच्यानंतर मी त्याला झोपवते आणि मग तो नाही म्हटलं तरी 3-4 तास छान असं झोपतो. तर बाळू त्यामध्ये का गुंडाळायचं असतं तुम्हाला सांगू का, तर कित्येकदा बाळ दचकतं आणि ना उठतं, तर त्याची झोप कंप्लीट नाही होत. तर बाळाला चांगलं गुंडाळलं ना तर ते नाही म्हटलं तरी 2-3 तास सहज झोपतं आणि त्याची छान असं झोप झाल्यानंतर ना तो खूप छान असा खेळतो.